नमस्कार मित्रांनो, मी प्रबोध किशोर पेंढारे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल मस्ती टाईममध्ये. आणि आज मी पुन्हा एकदा आलो आहे हळदी शूट करण्यासाठी. आज माझ्या चुलत बहिणीची हळद आहे, तर ते हळद शूट करण्यासाठी आलो इकडे. बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कोकणातील हळदी कशा होतात तुम्हाला एकदा मागं व्हिडिओमध्ये दाखवलेच, हा दुसरी व्हिडिओ मी शूट करतोय, तर चला पाहूयात. चला आता हळद लावण्याचा कार्यक्रम चालू होत आहे. हळद लावण्याआधी मुलाला किंवा मुलीला हळद लावण्याच्या आधी पहिलं पूजन पाच सुवासनी मिळून पहिल्यांदा ते भाळाला करतात. भाळाचे पूजन झाल्यानंतर मग मुलगा असेल तर मुलाला हळद लावली जाते, मुलगी असेल तर मुलीला हळद लावली जाते. आता इथे मुलगी आहे आमची बहीण, तर तिला आता नंतर मग भाळाचे पूजन केल्यानंतर मग तिला हळद लावली जाईल. आता तुम्ही बघू शकता पाच बोटं कुंकवाच्या वरती लावली जात आहेत. त्याच्यानंतर मग मुलीच्या मागून पुढे अशी बोटं लावली जातात, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर मग पुढून मागे लावली जातात. हे तुम्ही बघा व्हिडिओमध्ये. मला पण एवढं काही जास्त नॉलेज नाही या गोष्टीचा. माझ्या लग्नामध्ये पण हे असंच केलं होतं सर्व, पण हे कसं करतात काय, जुनी संस्कृती आहे पूर्ण, त्याच्यामुळे असे सर्व केले जातं हळदीमध्ये. हे बघू शकता तुम्ही ह्या व्हिडिओच्या मार्फत. तुम्ही पुढे बघाच, तुम्हाला खूप एन्जॉय होईल आणि खूप मस्ती मजा हळदीमध्ये खूप केली जाते. तर हे तुम्ही बघाच आता व्हिडिओमध्ये.
हे बघ दीदी बसली बा. काय काय आहे तुमच्याकडे?
हे बघू शकता, पाच सुवासनीला पहिला मान असतो की मुलीला किंवा मुलाला हळद लावण्याचा. ज्या पाच सुवासनी असतात त्या पहिल्यांदा मुलाला किंवा मुलीला हळद लावतात, त्याच्यानंतर मग घरचे हळद लावतात. आता इथे मला सुद्धा मान भेटला आहे पहिल्यांदा हळदीला बसण्यासाठी.
आणि इकडे बघ,
बघा पुढे आता त्या पाच सुवासनी पहिल्यांदा हळद लावून घेणार.
आणि इकडे बघा लावण्यानंतर जरा.
पाच सुवासनी म्हणजे ज्यांचे लग्न झाले अशा सुवास ज्या बायका असतात त्यांना पा-, सुवासनी म्हणतात.
तू इकडे पाठी
ते बघा मी पण.
आता माझ्या आंटीला बोलवा इथं बसायला बाई. थांबा जरा जरा थांबा. आता काय करू? थांबा, तुम्ही पण बसते इथंही बसले.
आणि इकडे बघ
हे वहिनी या साईडला
सृष्टी, इकडे बघ, इकडे बघ, मामी इकडे बघ, मामी इकडे बघ, सृष्टी इकडे बघ,
बघ त्यांच्याकडे त्यांच्याकडे
इकडे बघ, इकडे
बाय हळू हळू बाय. आहे टाइम आहे आपल्याकडे, पूर्ण टाइम दिवस आहे.
इकडे बघ, इकडे बघा,
किती नंतर एक गाडी इकडे बघ,
इकडे बघा, इकडे बघा, बघा,
झालं ते येणार नाही, मोबाईल मधलं नाही येणार. इकडे बघ, मोबाईल मध्ये बघ, मोबाईल मध्ये आई माझ्या खांद्यावर चेहरा दिसत हे.
इकडे बघ आणि
आई
इकडे बघा,
वहिनी थांबा, वहिनी थांबा. ती या साईडला. आई तुला भूक लागली,
इकडे बघा.
नंतर भूक लागली.
ओके, झालं.
हळदीमध्ये घाणं भरणं म्हणतात, ते कसं भरतात ते आता हे तुम्ही बघा. त्याच्यानंतर त्या घाणं भरताना ओव्या म्हणतात. खूप जुनी संस्कृती आहे ही पण. ओव्या म्हणताना बघा तुम्ही आता खूप खूप म्हणजे खूप जुनं असं वाटतं काहीतरी. तुम्ही कधी ऐकलं नसाल, हे एकदा ऐकाच तुम्ही नक्की, कारण का अशा ओव्या आपल्याला ऐकायला कधी मिळत नाही. या कोकणामध्ये किंवा मालवणमध्ये तुम्ही जाल तेव्हाच तुम्हाला अशा बघायला मिळतील. तर बघा तुम्ही आता एक घाणं भरण्याचा कार्यक्रम चालू होत आहे.
वरती बघा, तो मध्ये मध्ये वरती बघा.
निरंजन विजूला, निरंजन विजूला, निरंजन विजूला काय चालू आहे कसा?
<laughs> आता देवाक आणण्याचा कार्यक्रम चालू होत आहे आणि देवाक आणण्याचा मान मला इथे मिळालेला आहे. तर हळदीमध्ये देवाक कसं आणतात हे बघूया आपण. घराच्या बाहेर जाऊन आपल्या कुऱ्हाडीची पूजा केली जाते, त्याच्यानंतर मध्ये देवाक आणलं जातं. एक आता हे बघा, बघू शकता तुम्ही, देवाक आणण्यासाठी सुद्धा एक कशी पद्धत आहे, देवाक कसं आणतात हे तुम्ही बघा. आता पुढे देवाक काय आहे, कसं आणलं जातं. खूप म्हणजे खूप एन्जॉय केल्यासारखं वाटतं हळदीमध्ये सुद्धा, म्हणजे लग्नामध्ये गेल्यानंतर कोकणामध्ये. तर बघा आता हे देवाक आणण्याचा कार्यक्रम चालू होत आहे. आता मी ती कुऱ्हाड अशी माझ्या खांद्यावर घेऊन पुढे थोडा घराच्या बाहेरच जायचं असतं. ते देवा पूजा पूजन केलं जातं देवाचं. देवाक तुमच्याकडे काय बोलतात इथे या गोष्टीला तुम्ही मला व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा. पण आमच्याकडे इकडे देवाक आणणं असं म्हणतात कोकणामध्ये. तर आता बघा पुढे कसं पूजन केलं जातं ते.
आता या पूजनानंतर हळदीचा तर खूप महत्त्वाचा कार्यक्रम तर आता पूर्ण झालेला आहे. आता दिवसभर मुलीला हळद लावलीच जाईल आणि याच्यानंतर मग आता काय पुढे, तर चला पुढे तुम्हाला दाखवतो अजून काही गोष्टी. हे बघू शकता, ज्या पाच सुवासिनी होत्या त्यांच्यासाठी जी ओटी भरलेली आहे त्यांची आणि त्यांना एक छोटीशी वस्तू दिलेली आहे नवरीच्या घरच्याकडून, एक भेटवस्तू एक त्यांना दिली जाते. तर अशी खूप खूप म्हणजे खूप एन्जॉय केलं जातं हळदीमध्ये सुद्धा आणि खूप मजा येते हळदीमध्ये कोकणामध्ये.
चला तर आता पुढे आपण बघूया आता ते हळदीमध्ये जेवण कसं केलं जातं ते. आता इथे जेवण कॅटरेस वगैरे असं काय मागवलं जात नाही गावामध्ये. इकडे आपल्याला गावच्या महिला असतात त्याच जेवण बनवतात. हळदीच्या घरामध्ये, ते लग्नाचे घर असतात तिथे येऊन जेवण बनवतात. तर ते तुम्ही बघू शकता, स- गावच्या सर्व महिला एका घरामध्ये येऊनच एका ठिकाणी जेवण बनवत आहेत. तर खूप एन्जॉय करतात ह्या जेवण बनवताना सुद्धा. काही गाणी म्हटली जातात, ओव्या म्हटल्या जातात कधी कधी. तर हे बघू शकता पूर्ण भाताचं पूर्ण पातळच टाकले ठेवलेलं आहे ते. ह्याच्यानंतर इकडे वरण आहे, त्याच्यानंतर बाजूला इकडे भाजी आहे. बघा किती आनंदाने महिला सर्व जेवण वगैरे करतात. आणि चला मग आता भेटू पुढच्या दुसऱ्या भागामध्ये. इथं तुम्हाला हळदच दाखवले, ते हा नाश्ता भेटले पोहे आणि सरबत. चला भेटू दुसऱ्या भागा.